Solapur Miraj या महामार्गावर मंगळवेढ्या शेजारी आंधळगावजवळ झालेल्या भीषण अपघातात पती पत्नी जागीच ठार झाले, तर या अपघातात वाहन चालक, दोन लहान बालके गंभीर जखमी झाले आहेत. सचिन कुंभार वय 25, लक्ष्मी कुंभार वय 24, राहणार अफजलपूर, जिल्हा विजयपूर अशी मयतांची नावे आहेत. मंगळवारी पहाटे 4च्या सुमारास आंधळगावजवळ पवनचक्कीचे साहित्य घेऊन चाललेला ट्रेलर थांबला होता. त्याला पाठीमागून क्रुझर जीपने जोरदार धडक दिली आणि हा भीषण अपघात झाला. क्रुझर गाडी ही कर्नाटक राज्यातील असून KA 27 B 8188 असा या गाडीचा नंबर आहे. सदरचा अपघात एवढा भीषण होता की क्रुझरचा समोरचा भाग ट्रेलरच्या खाली घुसून चक्काचूर झाला होता. शेवटी जेसीबी बोलावून जेसीबीच्या साहाय्याने क्रुझरला ओढून जखमी ड्रायव्हर आणि दोन लहान बालकांना बाहेर काढावे लागले. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच सांगोला ग्रामीण रुग्णालय येथील 108 क्रमांक अँब्युलन्सचे डॉक्टर वैभव जांगळे, पायलट सुरेश कुंभार यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन पोलिसांच्या मदतीने जखमींची मदत केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.